शिर्डी शहरामध्ये सामाजिक धार्मिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेल्या साई आश्रम एक हजार रूम येथील नामदार राधाकृष्ण विखे पाटील जनेश्वर प्रतिष्ठान शिर्डी शहर रिक्षा संघटनेच्या माध्यमातून श्री साई चरित्र पारायणार्थींना जाण्या येण्यासाठी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोफत सेवा दिली जात आहे. आज प्रथम दिनी या संघटनेतील शेकडो रिक्षा चालक आणि सेवाभावी कार्यासाठी सज्ज झाली असून नामदार राधाकृष्ण विखे पाटील जनेश्वर प्रतिष्ठान शिर्डी रिक्षा संघटनेचे संस्थापक प्रशांत कोते पाटील, अध्यक्ष रवींद्र शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली या मोफत रिक्षा सेवेचा रिक्षांवर स्टिकर लावून प्रारंभ करण्यात आला. यावेळी आपण सद्गुरू साईबाबांच्या कृपेनं रोजीरोटी कमवतो, यामुळे पवित्र अशा श्री साई चरित्र पारायण सोहळ्यानिमित्त ही सेवा देण्याचं भाग्य आम्हाला लाभतं, असे जनेश्वर प्रतिष्ठानच्या सेवाभावी रिक्षा चालक मालक यांनी सांगितलं. तर या मोफत सेवेचा भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन संस्थापक प्रशांत कोते पाटील, अध्यक्ष रवींद्र शेळके यांनी केले आहे.
ओम साईराम. श्री साई चरित्र पारायण सोहळा वर्ष एकतीसावे श्रावण मासानिमित्त आज पारायणाचा प्र पहिला दिवस. त्या निमित्ताने आम्ही जनेश्वर प्रतिष्ठान असेल, नामदार राधाकृष्ण विखे पाटील रिक्षा संघटना असेल व युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या संकल्पनेतून आम्ही मोफत रिक्षा सेवेचे आयोजन शिर्डी शहरामध्ये पारायणार्थींसाठी केलेले आहे. तर पंच्याहत्तर ते अठ्याहत्तर रिक्षा या पारायणार्थींच्या सेवेसाठी आम्ही उपलब्ध केलेल्या आहे. तर मोठ्या प्रमाणात महिला भगिनींचा पण सहवास या पारायणामध्ये आहे. तर माझी अशी सर्वांना विनंती आहे, आव्हान आहे की सर्वांनी ह्या सेवेचा, मोफत सेवेचा लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो.
आज या ठिकाणी साई आश्रम एक हजार रूम साई सच्चरित्र पारायण सोहळ्यास आज मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात परा प्रारंभ झाला. मोठ्या प्रमाणात पुरुष वर्ग, महिला वर्ग सालाबादाप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्र उत्साहाच्या वातावरणात प्रारंभ होत असताना आमच्या नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच जनेश्वर प्रतिष्ठान संघटनेचे संस्थापक प्रशांतदादा कोते यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी आम्ही पारायणार्थी महिला असेल, पुरुष असेल, मोफत सेवा देण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून दरवर्षी केल्या जातं आणि यापुढे अशीच सेवा देण्याचं भाग्य आम्हाला मिळेल अशी साईबाबांचरणी प्रार्थना करतो व जी सेवा आम्ही देतो याचा आमचे सर्व संघटनेचे सहकारी पदाधिकारी यांना मनस्वी आनंद होतो. सर्व महिला वर्ग, माता भगिनी, वयोवृद्धांना आवाहन करतो की ज्या रिक्षावरती जनेश्वर प्रतिष्ठान प्रशांतदादा कोते संस्थापक यांचं जे स्टिकर असेल त्या रिक्षामध्ये विना कुठल्याही प्रकारचा एक रुपया न घेता त्यांना घरपोच सेवा देण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. त्याचा सर्व महिला वर्गांनी, पुरुष वर्गांनी लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो.
सद्गुरू साईनाथ महाराज की जय. जनेश्वर प्रतिष्ठान प्रशांतदादा कोते पाटील यांच्या मार्गदर्शनाने आम्ही सर्व रिक्षा चालक मालक संघटनेचे सहकारी वर्ग आम्ही गेल्या भरपूर वर्षापासून साईबाबांच्या चरणी सेवा करतोय. साई आश्रम भक्तनिवास या ठिकाणी आमची रिक्षा चालते व अ, पारायणार्थी यांना आम्ही मोफत सेवा देण्याची संधी आम्हाला मिळाली व प्रशांतदादा कोते यांनी आम्हाला ती संधी लाभून दिली. यामुळे आम्हाला खूप पुण्याचा वाटा आम्हाला मिळाला आहे आणि आम्ही ती संधी अशी फार उत्साहाने सर्व अ, पारणार्थी जे आहेत त्यांना आम्ही मोफत अ, रिक्षा पुरवण्याचा, नेण्या आणण्याचा जी संधी भेटली ते आमच्या साईबाबा कृपेने आम्ही अ, चांगल्या भावनेने करू व अशीच संधी सदैव आम्हाला मिळत राहो अशी साईबाबांच्या चरणी प्रार्थना. प्रशांत दादा यांच्या सहाय्याने आम्हाला ती संधी मिळाली, त्याचे आम्ही खूप खूप आभारी आहोत.
जनेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष संस्थापक प्रशांतदादा कोते पाटील यांच्या अ, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व रिक्षा चालक मालक अ, पारणार्थींना अ, मोफत अ, सेवा देण्याचं काम आम्ही करतो. मोफत सेवा करण्याची संधी बाबांनी आम्हाला दिली, ही हे आमचं भाग्य आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता टोस्ट, इंदोरी टोस्ट, स्टार टोस्ट, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.